मारत आहेत. जे पी नड्डाच्या बायकोचा मोबाईल आणि कार घरासमोर ठेवलेलं चोरीला जात आहे. कायदा कानूनचा व्यवस्था तरी लांबच गेलेला आहे. महागाई, बेरोजगारी फार वाढलेला आहे आणि या सरकारने दहा वर्षात काही केलेलं नाही. शेतकऱ्याची तरी फार बिकट व्यवस्था करून ठेवलेलं आहे. त्यामुळं मी जास्त बोलणार नाही. या जिल्ह्यासाठी, या राज्यासाठी, या देशासाठी असे आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी भरपूर असे कामे केलेले आहेत. आदरणीय प्रणिती शिंदे तीन वेळा मध्यमध्ये निवडून आल्या. ते कामाच्या जोरावरती एवढं चांगलं काम करून त्यांनी मध्यमध्ये पंधरा वर्ष त्यांनी राज्य केलेलं आहे. एक मायमाऊली, एक रणरागिणी, एक आमची लेक, आमची बहीण, आमची दिदी आपल्यासमोर उभारल्या लोकसभेला असं समजून येणाऱ्या सात तारखेला कशालाही बळी न पडता आणि आपण घरात गेल्यानंतर पहिला घरच्यांना सांगून आपण सगळ्या तयारी करून प्रणितीताईंना हाताच्या याच्या बटन बटनावरती बटन मारून प्रचंड मताने निवडून द्यावं एवढं कळकळीची विनंती करतो. आणि आदरणीय हंडोरे साहेबांना अक्कलकोटला जायचं आहे. अक्कलकोटचा दौरा त्यांना साडेआठला पोहोचला पाहिजे. आता इथं सव्वा सात वाजले. विनंती करतो, माझ्यानंतर आपण बोलावे एवढं कळकळीपणा प्रचंड बहुमताने हातावर मारून शिक्का मारून प्रचंड बहुमताने निवडून एवढं कळकळीची विनंती करून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.